महिलांना आपल्याला जेवढे पुरुषांना अधिकार असतात तेवढे नसतात. घराच्या बाहेर पडायचं म्हटलं 10 जणांच्या परमिशन घ्यावं लागतात, तरीही या महिला, या ज्या प्रशिक्षणार्थी महिला आहेत इथपर्यंत पोहोचल्यात, कारण त्यांच्या पोटामध्ये आग पडलेली आहे. तुम्ही त्यांना रोजगार देऊ शकत नाही, स्वतःच्या पायावर उभा करू शकत नाहीत. आणि आपण काय म्हणतो, मुलगी शिकवा, मुलगी शिकवायची आणि त्यांना असं रस्त्यावर भीक मागायला.
बाविस्कर.
हा, कुठून आले आपण?
मी जळगाव जिल्हा.
आपलं शिक्षण काय झालेलं आहे?
माझं MCom झालेलं आहे आणि मला 10 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे क्लरिकल जॉबचा.
हा, कशामध्ये? हा, क्लेरिकल जॉब.
हा, क्लरिकल जॉबचा. मी डाटा एंट्री ऑपरेटर म्हणून लागलेलो आहे तिथे जिल्हा परिषद जळगावमध्ये.
आणि हा हा, आणि तुम्हाला कायमचा रोजगार जर भेटला तर तुम्हाला म्हणजे असं काय तुमच्या जीवनामध्ये परिवर्तन येईल असं वाटतं?
बघा, आता आमचा विषय असा आहे, आमचे 34-35 वय झालेले आहे, आमचे लग्न झालेले नाही.
हा
आम्हाला एकच प्रश्न विचारता, तुम्हाला जॉब आहे का, सरकारी जॉब आहे का, अशी गोष्ट आहे.
हा,
त्यामुळे आम्हाला म्हणजे आम्ही या योजनेत त्याच्यासाठीच भाग घेतलेला आहे. आम्हाला 10-10 वर्ष एक्सपिरियन्स असून सुद्धा आम्हाला जॉब भेटत नाही सध्या मार्केटमध्ये.
तरीही सध्या जॉब भेटत
आणि स्पर्धा परीक्षांचा असा विषय आहे की जे ऑलरेडी जे मोठ्या मोठ्या पदांवर आहेत ते सुद्धा हे परीक्षा देतात, त्यामुळे हा जो रिझल्ट असतो तो खूप टफ लागतो. त्यामुळे
खूप टफ लागतो आणि जागा दिवसेंदिवस कमी होत चाललेल्या आहेत आणि त्याच्यामुळे तिकडचे मार्ग जवळजवळ बंद झाले.
कमी होत चालल्या खूप जागा. सरकार आरक्षण देतं आणि वॅकन्सीज काढत नाही, असा विषय झालेला आहे.
आता जर समजा सरकारने तुम्हाला याच्यामध्ये जर सांगितलं की आम्ही तुम्हाला नाही रोजगार देऊ शकत, तर तुमचं काय पाऊल असणार आहे पुढचं?
आम्हाला जो आहे पार्ट टाइम, म्हणजे आम्हाला परमनंट जरी नाही भेटला तरी आम्हाला कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर तरी जॉब हवा आहे सरकारकडून, एवढी तरी अपेक्षा आहे आम्हाला.
सर, कॉन्ट्रॅक्ट बेसवर आणि कमीत कमी किती पेमेंट अपेक्षित आहे तुम्हाला?
आम्हाला कमीत कमी 20 ते 25 हजार रुपये पेमेंट मिनिमम अपेक्षित आहे सर. 10,000 रुपये काहीच होत नाही.
आता आपण पाहतो की 20 ते 25 हजाराची मागणी हे शिकलेले सुशिक्षित तरुण करत आहेत.
5 लोकांची फॅमिली,
आपण जर पाहिलं तर सरकारी नियमानुसार 500 रुपयाच्या आत सध्या रोज देऊ शकत नाही आपण कोणाला, म्हणजे कमीत कमी 500 रुपये जो अशिक्षित असेल, ज्याच्याकडे कुठल्याही प्रकारचं कौशल्य नसेल.
5 लोकांची फॅमिली 10,000 रुपये जगू शकत नाही सर.
10,000 रुपये जरी पेमेंट पडत असेल सर, तर त्याचा आम्हाला येण्या जाण्यावरच खर्च भरपूर होतोय.
तर
कारण आमची जी आस्थापना आहे ते आमचं 4 ते 5 किलोमीटर आहे.
पुढे
रोज आम्हाला यायला आणि जायला आम्हाला नाही नाही म्हटलं तर भरपूर खर्च होतो. आणि त्यातून आमच्या बरोबर जर तिथपर्यंत बस जर पोहोचत नसेल तर आम्हाला आमच्यातला एक माणूस तिथून बाईकवरून सोडायला आम्हाला घेऊन यावा लागतोय. इतका आम्हाला त्रास होतोय, तरी पण आम्ही त्या ठिकाणी जॉब करतोय सर.
सर मी सांगतो तुम्हाला, 4,000
आता सध्या
आपलं गाव कोणतं भाऊ?
रुपये मला महिन्याला लागतो खर्च,
मी सांगली जिल्ह्यातून आले आहे, मच्छिंद्र.
आता सांगलीपासून या महिला सांगलीपासून इथं मुंबईपर्यंत पोहोचल्या.
येण्या जाण्याचा 4,000 रुपये मला खर्च लागतो. 10,000 पगार आहे, 6,000 रुपये हातात येतात आणि 6
महिला आपण जर पाहिलं तर आपल्या घरामध्ये प्रत्येकाला माहित असतं की महिलांना आपल्याला जेवढे पुरुषांना अधिकार असतात तेवढे नसतात. घराच्या बाहेर पडायचं म्हटलं 10 जणांच्या परमिशन घ्यावं लागतात, तरीही या महिला, या ज्या प्रशिक्षणार्थी महिला आहेत इथपर्यंत पोहोचल्यात, कारण त्यांच्या पोटामध्ये आग पडलेली आहे. तुम्ही त्यांना रोजगार देऊ शकत नाही, स्वतःच्या पायावर उभा करू शकत नाहीत. आणि आपण काय म्हणतो, मुलगी शिकवा, मुलगी शिकवायची आणि त्यांना असं रस्त्यावर भीक मागायला लावायचं का?
घरात बसलेलं.
हा सरकारला आपण प्रश्न विचारला पाहिजे.
एक बोलायचं होतं, जे आता तुम्ही रिटायर्ड शिक्षकांची भरती केलाय, मी शिक्षण विभागातून आहे.
हा
तुम्ही आपला भारत कुठं नेताय बघा. आपण आत्ताची पिढी घडवणार आहे, ज्यांचं वय झालंय, मान्य आहे मला त्यांना अनुभव मोठा आहे, आमच्यापेक्षा अनुभव आहे, पण आता दवाखाना
हा
शारीरिक कॅपॅसिटी नाही त्यांची.
आहे, त्यांची शारीरिक परिस्थिती सुद्धा नाही आहे. आम्ही जिथं काम करतोय आमच्या सोबत आहेत रिटायर्ड शिक्षक, त्यांना बीपीची गोळी आहे, शुगर आहे, ते दुपारी झोपतायत.
उठलं जात नाही त्यांच्याकडून. झोपतात.
आम्ही पूर्ण 10,000वर काम करतोय, तुम्ही त्यांना 60-70 हजाराची पेन्शन देणार, प्लस तुम्ही 20,000 पगार देणार, त्यांचं लाखाकडे बजेट चाललंय.
हा.
आणि आमच्यासारखे तरुण ज्याच्यावर आमचं पूर्ण कुटुंब आहे, डिपेंड आहे,
20,000ही द्यायला नाही.
आणि तुमच्यावर कुटुंब आणि
आणि तुम्ही जर आम्हाला 10,000वर
तरुण
तरुणांवरच शेवटी.
राबवायला लावताय तर याच्यापेक्षा खंत कशी असू शकेल?
मुलांचा
आणि सगळं सगळं एका बाजूला आणि आपल्या देशाची प्रगती बघा कुठं चालली आहे. तुम्ही आपला देश कुठं न्यायला लागलाय? तुम्ही रिटायर्ड शिक्षकांना
तुम्हाला एक महिला म्हणून आता जे मुलं वगैरे असतात, लहान लहान मुलांमध्ये एक गोष्ट जाणवली का की त्यांच्या भाषेवर जी पकड असते मराठी भाषेवर आपल्या, ती कुठंतरी आपल्या ढासळताना दिसते.
कमी झाले आणि यामुळेच मराठी शाळेतून मुलं इंग्लिश मिडियमला चालले, महागाई वाढताय, हा
आणि इंग्लिश मीडियमचे असे 50 विद्यार्थ्यांना मी स्वतः ओळखतो की त्यांच्या लाईफचं इंग्लिश मीडियम मध्ये शिकल्यामुळे अक्षरशः वाटोळं झालंय.
वाटोळं झालं.
खरंच आहे.
कारण हे सगळं फसवेगिरी.
कन्फ्युज होतात ते पोरं एकदम.
आता जो इंग्लिश मीडियम आपल्याकडे चालतं, तुमच्या इकडे पण असं मंथनची परीक्षा कंपल्सरी ते घेतात आणि मंथनची परीक्षा मराठीमध्ये असते आणि एवढं साधं आपल्या पालक लोकांना समजत नाही, बरोबर आहे?
अहो सर, आम्ही झेडपीवर काम करतोय.
आणि त्याच्यामुळे झेडपीचं नुकसान व्हायला
आमच्या
मला सरकारला
लागलं.
शाळेचा जर तुम्ही रिझल्ट बघितला, 70 ते 80% रिझल्ट आहे आमच्यामुळं.
हे विचारायचं आहे की जे ऑलरेडी परमनंट होते आणि जे रिटायरमेंट झालेले त्यांची भरती का करताय
आम्ही युवा
का करताय?
सरकार परत?
प्रशिक्षणार्थी गेल्यापासून आमची जॉब लिस्ट दिली, त्यामध्ये त्यांनी काम सांगितलेलं स्पर्धा परीक्षेचा अभ्यास घ्या तुम्ही म्हणून, आणि स्पर्धा परीक्षेचा अभ्यास आम्ही घेतोय, आम्ही करायला लागलोय.
परत त्यांची भरती करताय सरकार.
तुम्ही आम्हाला संधी द्या, आम्ही या संधीचं सोनं करू. आणि मला ग्वाही आहे, मी एक ग्वाही देते सगळ्या प्रशिक्षणार्थ्यातर्फे, आम्ही चांगलं काम करू आणि आपल्या पूर्ण भारताचं नव्हे देशाचं भवितव्य आपल्या सगळं उज्ज्वल होईल. फक्त संधी देऊन तर बघा तुम्ही.
अशा विचारांना सरकारने संधी द्यायला हवी, हेच मत आपण व्यक्त करू शकतो. आपण इथंच थांबूया आणि आणखी काही प्रशिक्षणार्थ्यांबरोबर बोलण्याचा प्रयत्न करूया.